मुलांना सुट्ट्या लागल्या की काही ना काही सतत घरात खायला बनवून ठेवावं लागतं. तर आज आपण असाच महिनाभर टिकणारा खमंग कुरकुरीत चिवडा बनवून ठेवणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला असं भडंगसाठी लागणारे मुरमुरे हलकेसे गरम करून बाजूला ठेवायचे. आता कढईमध्ये तेल गरम करायचं आणि त्यामध्ये उभा पातळ चिरलेला कांदा चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून बाजूला ठेवायचा, त्यामध्ये मॉइश्चर राहायला नको. याच पद्धतीने मकाचे पोहे देखील इथे मी तळून घेते. मकाच्या पोह्यामुळे चिवडा खूप छान लागतो, खमंग लागतो. आता यामध्ये आपण शेंगदाणे तळून घेऊयात. शेंगदाणे हे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. याच पद्धतीने इथे मी खोबऱ्याचे काप करून घेतले, तेही तळून घेते. यामध्ये तुम्हाला जे पदार्थ आवडतात ते तुम्ही घालू शकता, तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे मी डाळवं देखील घेतलेलं आहे. आता तेल कमी करायचं कढईतलं आणि थोड्या तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम बंद करायची. यामध्ये हिंग घालायचं आणि तेल थोडंसं गार होईपर्यंत थांबायचं. तेल थोडंसं गार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद, मिरची पावडर आणि मीठ घालून मिक्स करून घ्यायचे. आता हे सगळे तळून घेतलेले पदार्थ एकत्र करून घ्यायचे. त्यामध्ये हा मसाला घालून व्यवस्थित मिक्स करायचे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये मकाचे पोहे घालून पुन्हा एकदा याला मिक्स करून घ्यायचे. आपला मस्त खमंग कुरकुरीत चिवडा तयार आहे.